काय करतो रे वीर मामा? काय करतो? काय खातो वीर? बॉल ना? काय खातोस? बॉल खातोय ना? कोणी दिला बॉल खायला? काय चाललंय? ए, उठ उठ उठ, चला उठ उठ लवकर. वीर लागला पेढे शोधायला. पेढ्यांचा नुसतं नाव काढलं तरी त्याला नंतर खायचं गाडी घरी आणल्या वा. वीरू मामा, आमच्या वीरू मामाला खूप पेढे आवडतात. कुठे पेढे बघ मा दादापाशी पेढे आहेत कार्तिकी. वीर ये. काय दिलंय कार्तिक? काय दिलं तू खायला वीरू मामाला? बॉल दिला वीरू मामाला खायला? तो नाही देत मला, तू माग मामा दे मला, दे म्हणा वीरू मामाला, दे मामा, मामा दे कार्तिकला. शिट्टी वाजली ना कुकरची, काय नाही वाजलं. कर ना कार्तिक, तू करत नाही डान्स, नाही करत तू डान्स, तू कर. तो बघते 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 मुलगी करते टीव्हीतली, तू पण कर. वीर बरोबर ले खाल्ला, खाऊनच टाकला आता बॉल, जाऊ दे काय करणार आपण.
घे तू घे, दिला बघ त्याने, घे वीर बॉल दे त्याला.
तो थोडं दातात पकडला, दातात. हा तशाच तो याचा असं आहे, हा पप्पांना सोडणारच नाही. नो खेळतो तो वीर मामा बरोबर. केस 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 वीरू मामाला केस आहेत ना. तुला आहेत का केस कार्तिक? वीर माझा किती गुड बॉय माहिती आहे ना, त्रास नाही द्यायचा माझ्या वीरू मामाला. हम्म. शेपूट आहे ना, कुठे शेपूट? हा हो रात्री ऐकलं. हा नाही नाही ओढायचं नाही, सोड. गुड बॉय ना. प्यारी प्यारी कर, चल वीरू मामाला प्यारी कर. तू कसा प्यारी प्यारी करतो मामाला? वीर मामाचे डोळे बघ किती सुंदर आहेत. हा प्यारी प्यारी कुठं करायची प्यारी प्यारी? इथं, हा तिथं करायची प्यारी प्यारी. करा करा मामाला प्यारी. हा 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 फोटो काढला की मी फोटो काढला, फोटो काढते तुझा.
फोटो काढ म्हणतोय दीदी. हा हा छान छान फोटो आला वीरू मामाचा, कार्तिक दादाचा. नको लावू दरवाजा, मग मामा रडतो ना. दरवाजा लावला की मामा रडतो, नको. त्याला सगळे लागतात. हे मामा सर, कार्तिकला जाऊ दे. जागा नाही. ओके ओके, जागा नाही. चला बघ, इकडनं केली मामाने जागा. हे बघ, हे बघ, तोंडवरती घेतलं. गुड बॉय तो. जा जा आबांकडे. गुड बॉय कार्तिक दादा पण गुड बॉय. जा वीर बाहेर जा, आबा गेले, जा. हो, कार्तिक दादा गेला, कार्तिक पण गेला बाहेर. जा पटकन, झोप मग तू इथे. हा, लॉक येते कुठं? काय करायचं लॉकचं? लॉकचं काय करतोस? तुला चावी कुठे मिळतात बाळा? इकडे ते चावी. हम्म, माझी आहे दे, माझ्या गाडीची आहे दे. हम्म. का खिशात ठेवू? ओके, हां, ठेवलं इथं खिशात. हां, वीरू बाबा काय म्हणतोय? काय म्हणतोय बघ वीरू. वीरू बाबा काय म्हणतोय? गुदू गुदू नाही, वीरू मामा चालला त्याच्या आबांकडे, चालला त्याच्या आबांकडे वीरू मामा. नको बाळा धरू तसं, नको धरू वीरू मामा. गुड बॉय ना वीरू मामा, तसं नाही करायचं. तो त्रास नाही देत ना आपण, मग तसं आपल्या मामाला त्रास नाही द्यायचं. सोड, नाही त्रास नाही द्यायचं मामाला.
शेंबूचं कुठे शेंबू नाक?
त्याला वरती यायचंय.
हा वीर कसं आहे हा वीर आमचा.
नको व्हायरल करू.
रात्री पप्पांच्या तिथे तो कसा बसला होता दीदी, माहिती आहे का? वरती जाऊन
कसली डेंजर अलर्जी झाली कशामुळे?
घ्या ना, पण तो मग त्याला वरती यायचंय, घ्या त्याला.
अरे वीर
हे गप, मुद्दाम करतेस ना. जा जा पप्पांपाशी. मुद्दाम करते गाईज आमची मुलगी, कार्तिकची मम्मी ना. चल चल चल, सपोर्ट दे. बिना सपोर्टचं
लोधू वीरजी लोधूजी.
आडवं का तर ती फोन असं धर की.
घालवलं यांनी अख्खा. दिन भर कम से कम पचास से साठ ये मेरे मेहमान आते हैं. इसमें पिजन भी बहुत ज़्यादा, ये तो कौवा है, कौवे तो बहुत ज़्यादा आते हैं. यही तो मेरा पूरा संसार है.